दादा, जगामध्ये
उभा राहिले, खाली बसा, लाजू नका, लाजू नका, उभा राहिले.
बाहेरची
पाटील साहेब.
जगामध्ये एकदाच नोंद झाली होती मराठ्यांचं पानिपत आणि तो फक्त एकदाच आपल्याला ठेवायचा असेल तर सर्वांनी मराठ्यांचं पानिपत पुन्हा एकदा होऊ नये ह्याच्यासाठी सर्वतोपरीने आपल्याला करायचं आहे. दादा, आम्ही maratha उद्योजकच्या वतीने आंतरवली सराटीसाठी 30 क्रुझर गाड्या दिल्या होत्या maratha उद्योजक आणि सेम नारायणगडला ती योजना आमच्याकडे होती. आणि ह्यावेळेस आम्ही मॅक्सिमम लोकांनी गाड्या मागाव्या, आम्ही द्याव्या उद्योजकांनी, कारण काय आमच्याकडे आहे तर आम्ही देणार. आणि जसं तुम्ही म्हणला की घराघरात तर आमच्या उद्योजकांच्या गाड्या निघणारच, पण शिवाय कुठल्या गावाला जर गाडी पाहिजे, 15 पोरं आहेत तर गाडी आम्हाला नंबर द्यावा, आम्ही त्यांना गाडी देऊ, त्यांनी जाऊन सुख यायचं, तेवढी आम्ही सोय करू. दादा, maratha उद्योजक डॉक्टर्स वगैरे आज संध्याकाळी आपण मिटिंग लावलेली आहे. वकील, डॉक्टर जेवढी काय आहेत आपली maratha उद्योजकांची जवळजवळ 300 लोकांची आहे, आज संध्याकाळी येणार आहे, तुमच्याबरोबर चर्चा करू. 29 ऑगस्टच्या ज्या आपल्या मोर्चाला पुन्हा आम्हाला मराठ्यांचं पानिपत होऊ द्यायचं नाही. आणि ही मराठ्यांची जशी तुम्ही अंतिम लढाई म्हणताय, त्या अंतिम लढाईत एक विजय पोखरकर म्हणून एक जीवाच्या बाजी लावून तुमच्याबरोबर आम्ही आहोत. आम्ही maratha उद्योजक.
दुसरी गोष्ट दादा, त्याचा राहिला विषय वकिलांचा आणि आमच्या मोहोळ तालुक्याचा. तर मोहोळ तालुक्यामध्ये ह्या मिटिंगा डॉक्टर साहेब आम्ही सगळे दररोज चालू आहे. त्या प्रत्येक तालुक्यामध्ये दररोज आपली 2 गावं चालू आहेत आपली. शंकरामा ही माणूस तर अगदी साधा आहे, 1.5 एकर रान आहे त्याला दादा. ती स्प्लेंडरवर
दादा, टू व्हीलर रे, टू व्हीलर mumbai आपल्या आंदोलन.
आणि ती तुमचा बॅनर टू व्हीलरवर लावतंय आणि त्याला ती डायनोमा लावलाय आणि त्याला स्पीकर लावलाय टू व्हीलरला आणि ती 15 दिवस झालं फिरतंय.
हा हा
ही रानात ही सगळी माणसं रानात आलेली.
चालू
दररोज आमच्या 2 गावामध्ये कंपल्सरी मिटिंग आहे. ते आता आम्ही त्याच्या पुढे जायचं चाललंय आमचं. नुसतं 2 गावामध्ये नाही, एखादी वाडी मोठी असली तर आम्ही 2-3 टीम करून त्या वाड्या वाड्या सुद्धा चिंधून काढणार आहे. आणि बारीक बारीक नियोजन करून ज्याला त्याला जबाबदारी वाटून द्यायची. सगळं आपण एकटं नाही करू शकत किंवा सगळं 4 लोक तालुक्यातली करू शकत नाही. जबाबदारी दिली की लोक करतील, त्याच्यामुळे ती जबाबदारी देऊन आता त्या पद्धतीने वाटायला चालू आहे. चांगदेवरावकडे तिकडची 10 गावं, ह्याच्याकडे रत्नाकरकडे इकडची 5 गावं, असं वाटून घ्यायला चालू आहे. त्यांना पर्सनल कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे सगळ्यांच्या, असं चालू आहे बऱ्यापैकी. यांचं RMEचं तर चालू आहे, तुमचं RMEचं सांगा.
ते ते पोखरकरचे सांगितलं.
सांगितलं.
सर्वांना जय दादा, आम्ही 100% भाऊंच्या नेतृत्व असेल, असेल माऊली असेल, आम्ही सगळेजण मिळून सोलापूरमध्ये एवढं वर्ष झालं काम करतो.
हो, बोला.
100% सोलापूर एक नंबरला लोक तिथं आणायचा प्रयत्न करतो सगळ्या गोष्टी.
नाही, सोलापूर ताई ठेकाव.
सगळ्या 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 सगळ्या
दादा, पश्चिम महाराष्ट्रात कायम सोलापूर टाईट आहे.
सगळ्या सगळ्या पद्धतीने आम्ही तयार आहे.
हा.
काही म्हणजे आम्हाला अडचण नाही. आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत, गाड्या देऊ, बाकी सगळ्या गोष्टी करायला आम्ही तयार आहे.
नाही, आपण एवढं मोठं सोलापूरचं काम आहे हे मला पण माहित नाही, पण आपण आर्थिक तयारी करू, कारण आरपारची लढाई जर लढायचं म्हणलं तर वेळेवर धावपळ करून चालणार नाही.
काय करू आम्ही सगळ्या गोष्टी
म्हणून आपण लोकांना प्रत्यक्ष भेटूनच सांगायला की आता गाडी एक गाडी दिली ना तो चांगला त्यांनी टीम चांगली काढली ती, की ज्याची नोंद सापडली तिनेच घेऊन जायची.
करतो आम्ही, काय नाही, 100% बघू.
आपलं.
आज सोलापूर शहरामध्ये दादाचं आगमन झालं आणि 29 ऑगस्टला जे आपण आंदोलन करणार mumbai मध्ये, त्याविषयी चर्चा दादांनी जी माहिती दिली त्या माहितीच्या संदर्भात मी आता दादांनी सांगितल्याप्रमाणे माऊली असतील, रवी असतील, मामा असतील, कोकरकर असतील, आम्ही सर्वजण मिळून आता तुम्ही यायच्या अगोदरच प्रत्येक गावागावा वाड्या वस्त्यावर मिटिंगा सुरू केली. तुम्ही सांगितलं आता की डॉक्टरची एक टीम असली पाहिजे किंवा ॲम्ब्युलन्स आणि जे टँकर असतील हे काय ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्ही आणणारच. म्हणजे प्रत्येक म्हणजे जे डॉक्टर लोक असतील त्या डॉक्टरची मिटिंग लावू, ज्यांच्या ॲम्ब्युलन्स असतील त्याच्या ॲम्ब्युलन्सची मिटिंग लावू, जे टँकर असतील टँकर, ज्या काही गरजे वस्तू असतील आपल्याला त्या मिटिंगच्या माध्यमातून जे आपले मावळे इथून आलेले आहेत आरक्षणासाठी त्यांची सगळी व्यवस्था तिथं झाली पाहिजे, त्या पद्धतीचं नियोजन आम्ही करू. आपण सांगितल्याप्रमाणे सोलापूर शहरातून जिल्ह्यातून, आता शहरातली आमची एक टीम वेगळी आहे, ग्रामीणची टीम तर काम सुरूच आहे, मोहोळ तालुका चालू आहे, पंढरपूर चालू आहे, सगळ्या ठिकाणी. पण आम्ही बी अजून तालुक्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक एक मिटिंग आम्ही लावणार आहोत. ज्या तालुक्यामध्ये त्यांचं काय, ज्या मोहोळ तालुक्यात काय काम झालं, किती गावात झालं, त्याचा आराखडा बी आपण घेतला पाहिजे. कारण का कुठल्या तालुक्यातले लोक काम करतात, कुठल्या तालुक्यातले काम करत नाही हे सुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत कळलं पाहिजे. ह्यासाठी प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंग लावतो. आणि दादा आत्ता तुम्ही सांगितलं की सोलापूर शहरामधले असतील की ग्रामीणमधले असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आता तुमची ही मिटिंग झाली की आम्ही बसून सर्वांना फोन लावतो. आता आम्ही मी माझ्या सकाळी डोक्यात आलं की आपण सर्वांना फोन लावून इथं बोलवायचं, सगळ्यांना दादाने बोलवलंय म्हणून त्यांना सांगा. सर्वांचे आमच्याकडे मोबाईल आहेत, फोन नंबर आहेत. आपल्याला जे आपल्या आम्ही बघितले दादा, ज्यावेळेस आमदारकीची निवडणुका लागली होती आमच्याबरोबर आम्ही तुम्ही रात्रभर आम्ही बसलो होतो की 5-6 सोलापूर शहरामधले जे ग्रामीण भागामधले जे आमदार आपल्या भेटीला आले त्यांना सुद्धा आम्ही फोन करणार. ज्यावेळेस तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही दादाला भेटायला होता, दादा आज तुमच्या भेटीला आलेत आणि तुम्ही आमच्या समाजासाठी काय करणार काय नाही हे प्रश्न विचारण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलून त्याची तुमची भेट घालून देतो. आणि <clears throat> Solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये ज्या काही संघटना असतात, maratha समाजाच्या सर्व संघटना आणि सेवा संघाचे आहे, संभाजी ब्रिगेड आहे, संभाजी आरमार आहे, छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या नावाने जेवढ्या संघटना आहेत त्या संघटनाची एक दिवशी बैठक बोलून त्या संघटनेला आपण काय करणार आहोत, आपण सर्वजण mumbai ला आता आम्ही अगोदर मागे एकदा mumbai पर्यंत चालत आलो होतो, त्यामुळे जसं माऊली असतील, रवी असतील, सर्वजण ही कंपनी आमची मंडळी आपल्या होती. आम्ही नवी mumbai पर्यंत चालत आलो होतो, पण तिथं जेवढा प्रतिसाद मिळाला त्यापेक्षा प्रतिसाद आम्ही ह्या 29 ऑगस्टच्या मिटिंगला देऊ. आणि सोलापूर शहर आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात कमीत कमी आता तुम्ही दादा म्हणजे 50 लाख आमच्या जिल्ह्यातून कमीत कमी लाख 2 लाख लोक आम्ही त्या मिटिंगला उपस्थित राहू, एवढी मी ग्वाही देतो सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीने. आणि मी थांबतो.
सगळ्यात महत्वाचा अगोदर म्हणजे याच्या भेटायला नाही आलो. तुम्ही म्हणला ते हा मी त्यांना भेटायला आलेलो नाही, मी माझ्या लोकांना भेटायला आलो. सांगण्याचा उद्देश असा होता की सगळ्याला सांगा. तुम्हाला एक दोन कामं सांगतो, तेवढे इथं बसलेले सगळेजण करा. आणि त्या ताईला बसू द्या, जागा करा, जागा करा.
छोटस दादा, शिवसेनेचं महिला आणि इतर शिष्टमंडळ एक आपल्याला
ते पाठिंब्यासाठी आले आपल्या.
अरे मला लोकांना बोलू द्या, पाठिंबा नाही गरजेचा.
एवढंच बोल, एक 5 मिनिटं नाही चालेल.
लोकांच्या मनात ब्रेनवॉश होणं लय गरजेचं आहे. आरक्षणाशिवाय श्रीमंती नाही. तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या, नाही तर घेऊ नका.
थोडस थोडं फक्त यांचा सत्कार घ्या.
माऊली नाही घेऊ, सत्कार घेऊ.
2 मिनिट
अगोदर आरक्षण पाहिजे, सत्कार पाहिजे. तुमच्या असल्या याच्यामुळं समाजाच्या लेकराचं वाटोळं होतं. तुमचेच लेकर आहेत समाजाचे, म्हणजे तुमची आहे. आज इथं शिक्षण एवढं महाग झालंय, आज शिक्षण करणं टप्पर नाही राहिली. आणि तुम्ही पैसे घातले तरी एका टक्क्यानं उघडत तुमचं पोरगण पोरगी अधिकारी व्हायला नाही एका टक्क्यानं. म्हणून आरक्षण लय महत्वाचं. आणि मी माझी घालमेल ती हे तळमळ ती आहे जास्त. आधी आरक्षण देऊन लेकरं बाळा मोठे करायचे. तुम्ही इतकं रात्रंदिवस झुंजता, नोकऱ्या करता, व्यवसाय करता, लेकरं मोठे व्हावं म्हणूनच ना. कोणाला वाटतं का मी एवढा मोठा व्यवसाय करतो, शेती करतो, नोकरी करतो, माझ्या पोराचं पोरीचं वाटोळं व्हावं? ती तळमळ घेऊन येईल. म्हणून इथं तुम्हाला वेळ द्यावा लागणार आहे. प्रत्येक मराठ्याला, श्रीमंत maratha ठेवा खाली, श्रीमंत मराठ्याला सुद्धा वेळ द्यावा लागणार आहे आणि गरीब मराठ्याला सुद्धा वेळ द्यावा लागणार आहे. तुमच्या डोळ्यात एकदा तुमच्या लेकराचं नका वाटोळं करू. माझी ही तळमळ आहे. तुम्ही आलात तरी मी mumbai त जाणार आहे, तुम्ही नाही आलात तरी जाणार आहे. तुमच्या मागं हमेशा गडबड, मी काही करू शकत नाही त्याला. तुमच्या मागं हमेशा गडबड आहे. 5 मिनिटं द्यायचं, आम्हाला फुलं द्यायचे, लगेच जायचं. पुरा समाज बरबाद झाला आपल्या या असल्या गोष्टीमुळे. जिथं वेळ द्यायचा तिथं द्यायला दाखवा, आणि जिथं द्यायचं नाही ते देतो. प्रचाराला 15-15 दिवस पॉम्पलेट घेऊन हिंडतो दाखवून द्यायची. आणि इथं स्वतःच्या लेकीचं कल्याण करायचंय, लेकराचं कल्याण करायचं, इथं वेळ नाही तुम्हाला. लगेच अरे फुलं दिले, फोटो काढायला, लगेच व्हायरल, मी भेटून आलो, झाला मोकळा.
माझी तळमळ लय वेगळी आहे. मी इतक्या दुश्मनी घेतल्या, सरकार सुद्धा मला मारायला टाकलं, सगळं विरोधी गट माझ्या विरोधात आहे. तरी सगळे शत्रुत्व अंगावर घेऊन हिंडतोय मी. ते आमच्या ते beed परळीवाले लोक मारून टाकायला लागले, मी डायरेक्ट वैर घेतोय अंगावर, मारू नये म्हणून त्यांना जेलमध्ये घालतोय सगळ्याला. आता 2-4 दिवसात तुम्हाला आणखी 30-35 जण आत गेलेले दिसतील. म्हणजे हे उदाहरण सांगतोय, माझी तळमळ काय, तुमच्या लेकराचं दुःख वाटून घेतोय. माझ्या जागेवर दुसरा असता ना भाऊ, एक एक दोन दोन कोटी घेतलेली सभाचा माणूस मागच मंत्री होऊन तिकडे गेला असता, तुम्हाला भेटला पण नसता. मला इतक्या नोटा दिल्या असत्या, तुमचं जर वाटोळं करायचं असतं तर नुसत्या नोटाच खाल्ल्या असत्या, नाही भाकर खायची गरजच लागली नसती, इतकं मला पैसे दिले असते. पण माझ्या डोळ्यात तर माझ्या समाजात लेकराचं वाटोळं झालं असतं. तुम्हाला वाटतं का आमच्याकडे श्रीमंती आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही? त्याचं उदाहरण सांगतो. आमच्या तिकडचे एक माजी मंत्री आहे, नाव नाही सांगत तुम्हाला जाहिरीचं, आता मीडिया सुरू आहे. त्याच्या पोराचा पेपर झाला आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी त्यांचं कुणबी प्रमाणपत्र निघालं. 2% हुकलं पोरगं. त्या कुणबी प्रमाणपत्राची आणि हे मार्क जोडले, त्यांच्याकडे 8-9 मार्क शिल्लक राहिले. ते अंतरवालीत आले म्हणले हेच प्रमाणपत्र 6 महिन्यात निघालं असतं, माझं लहान पोरगं कलेक्टर झालं असतं. ही खंत आहे, मराठी समजून घ्या. नुसते धावाधावी करून काय अर्थ नाही राहिला. रोज पळायचं, कमवायचं, पोराच्या शिक्षणात घालायचं, त्याच्यात काही अर्थ नाही राहिला. तुम्हाला सगळ्या गोष्टी पोरांना मजबूत द्यावा लागणार आहे आणि मग तुमचं आयुष्य सार्थकी लागलं खरं लेकरा बाळासाठी. नुसतेच आले काहीतरी करून गेले झाले, मग वेळच द्यावा लागणार आहे प्रत्येकाला, तरच 19 ऑगस्टला लढाई जिंकणार आहे. तुमच्या सगळ्याच्या मोबाईलमध्ये 1-1 हजार नंबर आहे. असा एक माणूस नाही की त्याजवळ मोबाईल, प्रत्येकाजवळ 1000 नंबर आहे. 1000 नंबरमध्ये 500 तरी मराठीचे आहेत.